विटा शहरात सध्या नगरपालिका निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असून विविध पक्षांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. मात्र या सर्वांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार सर्वाधिक वेगाने आणि प्रभावीपणे राबवला जात असल्याचे चित्र शहरभर दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक प्रभागात घरोघरी भेटी, नागरिकांशी संवाद, त्यांच्या गरजांची जाण आणि शहराचा विकास कसा साधता येईल याबाबत खुली चर्चा सुरू आहे. विटा शहराच्या कायापालटाचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने त्यांची टीम एकजुटीने कामाला लागली आहे. 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना एकत्र आणत पंकज भैया दबडे यांनी तयार केलेली मजबूत टीम शहरात तिसऱ्या प्रभावी आघाडीचे रूप धारण करत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आणि युवकांमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या विश्वासामुळे ते सध्या युवक आयकॉन म्हणून उदयास आले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधील सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांची चर्चा जोरदार रंगली आहे. कोरोना काळात त्यांनी केलेले निस्वार्थ योगदान, वन्यजीव रक्षक म्हणून केलेले संवेदनशील कार्य तसेच कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी तत्परता यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आणि विश्वास निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यातून उभे केलेले त्यांचे काम आता निवडणुकीत फळाला येत असल्याचे प्रभागातील नागरिक स्पष्टपणे बोलताना दिसत आहेत. विटा नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची ही नवी लाट प्रभावीपणे धडक देत असून आगामी निवडणुकीत या दोन्ही नेतृत्वाचे वर्चस्व कितपत परिणामकारक ठरते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.